अकोला जिल्ह्याकरिता हवामान खात्याने अतिवृष्टीचा अलर्ट जारी केला आहे. एक जुलैपासून ते चार जुलैपर्यंत जिल्ह्यात संततधार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. यावर्षीच्या मान्सूनने जून महिन्यातच अकोला जिल्ह्यात दमदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यात एकशे पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हा पाऊस सरासरीच्या एकशे तेरा टक्केपेक्षा अधिक आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे अकोला शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचले होते, तर ग्रामीण भागात नद्यांना पूर येऊन पाणी गावांमध्ये शिरले होते. झरंडीसह इतर आजूबाजूच्या गावांचा संपर्क तुटल्यामुळे अनेकांना घरांच्या गच्चीवर आसरा घ्यावा लागला होता. आता पुन्हा चार दिवस पुन्हा अतिवृष्टीचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केल्याने जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. विशेषतः नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रशासनाने परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवले असून नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर न पडण्याचं आणि सुरक्षित राहण्याचं आवाहन केलं आहे.